खरं तर हा मेळावा संक्रांतीच्या मुहूर्तावर ठेवलेला आहे, त्यासाठी मी पहिल्यांदाच महासंक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रो, संक्रांतीच्या सण म्हणजे अतिशय त्या सणाला महत्व आहे. काही आपल्या द्वेष असतील, काही भांडणं असतील तर आपण तिळगुळ घेऊन ते मिटवायचे असतात, पण आपल्या महायुतीमध्ये कुठलाही द्वेष किंवा भांडणं नाही हे बाकीच्यांना सांगायचं म्हणून हा मेळावा आपण महासंक्रांतीच्या दिवशी घेतलेला आहे. पहिल्यांदा मी भारतीय जनता पार्टीचा समन्वय म्हणून सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामध्ये महायुतीचे मेळावे होणार आहेत. या मेळाव्याचा मुख्य उद्देश आहे राज्यात, जिल्ह्यात महायुती म्हणून आम्ही एकत्र आहोत आणि आगामी काळात सुद्धा सर्व निवडणुका आम्ही एकत्र लढणार आहोत. आता पाहिलं तुम्ही, एकाच हाराने सर्वांचं एकत्र स्वागत करण्यात आलं. सर्वांनी एकजुटीने हात उंचावला. केवळ हातच नाही तर विचार सुद्धा एक आहेत आणि हृदयाला हृदय जोडलेले आहेत महायुतीच्या सगळ्या घटक पक्षाची, असं म्हणायला हरकत नाही. महायुतीचा विचार एक, महायुतीचा विचाराचा अजेंडा एक आहे. आमचा अजेंडा देशाला वैभवावर नेण्याचा आहे, सर्वांगीण विकासाचा आहे आणि अंत्योदय म्हणजे गरीब कल्याणाचा आहे. देशाचा गौरव, विकास, अंत्योदय यासाठी मोदीजी रात्रंदिवस काम करतात. देशाचा विकास आणि गरिबांचे कल्याण फक्त मोदीजीच करू शकतात. म्हणून तर अजितदादा ओपनपणे सांगतात, देशाचा जर कोणी नेता विकास करत असेल तर फक्त मोदीजी करतात, म्हणून त्यांनी आपल्या महायुतीत समाविष्ट झाले. ही म्हणजे आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. एवढंच नाही तर वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारापासून उद्धव ठाकरे दूर गेले, म्हणून एकनाथराव शिंदे आणि कडवे शिवसैनिक खरी शिवसेना आपल्यासोबत युतीमध्ये आली मोदीच्या कामामुळं. खरं तर राज्यामध्ये एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील आणि अजितदादा असतील, यांच्या नेतृत्वात महायुतीचे सरकार खूप चांगलं काम करत आहे.
मोदीजींच्या बाबतीत बोलायचं झालं तर खूप काही सांगता येईल मित्र. खरं म्हणजे आपण नशिबान आहोत. मोदीजीचं सरकार सर्व जगातला सर्वश्रेष्ठ नेता आपल्या भारताला पंतप्रधान लाभला. भारताच्या विकासाचे काम सोडा खूप झाले की लिस्ट सांगता येणार नाही, ती तुम्हाला डोळ्याने दिसते सुद्धा विकास. पण आंतरराष्ट्रीय जगाचं लक्ष वेधणारे असे कित्येक काम मोदीजींनी केलेत. त्यापैकी फक्त मी दोन कामं सांगतोय. जेव्हा कोरोना आला तेव्हा सगळं जग आपल्याकडे बघत होतं. भारत देशात एवढी गच्च जत्रा आहे, 140 कोटी लोक आहेत, किड्यासारखे मरतील. पण देशाच्या पंतप्रधानांनी नवीन लसचा शोध काढून सगळ्या देशाला लस दिलीच दिली. एवढंच दिलं नाही तर 150 देशांना लस प्रोव्हाइड केली. आणि त्याच्या डोक्यात आहे की सर्व जग हे माझं कुटुंब आहे. एवढ्या मोठ्या विचाराचे नेते नरेंद्र मोदीजी आहेत. एवढंच नाही तर त्यांनी जातीपाती नष्ट केल्या. त्यांनी 4 जाती केल्या फक्त: महिला, युवक, गरिबी आणि किसान. कुठलीही जात नाही, कुठल्या आपण जातीवर बोलायचं नाही. त्याशिवाय जगाचं लक्ष, मग जगाला लस सोडली, जग हसलं आपल्याला. आणि मोदीजींनी कोरोनाच्या काळात जे काम केलं त्याचा इफेक्ट काय, आज मोदीजी जगात कुठे जरी गेले तर मोदीजीच्या पाया पडतात. ही भूषणीय गोष्ट आहे. मोदीजी सारख्या नेत्याला आपण भारताचं पंतप्रधान लाभलं, खरं म्हणजे आपण नशीबवान आहोत. त्यांनी दुसरं काम केलं जगात लक्ष वेधण्यासाठी. खरं म्हणजे पुतीनला किंवा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला बोलायचं असेल भारताच्या पंतप्रधानाला तर पूर्वी 1 महिना लागायचा, 1 महिन्याची परवानगी घ्यावी लागायची मित्रो. पण मोदीजीचा विकास, मोदीजीचे जे काही परराष्ट्र धोरण, त्यावरून मोदीजी आता डायरेक्ट कुठल्याही जगातल्या राष्ट्राध्यक्षाला फोन लावतात. आणि अशी एक घटना घडली ती सगळ्याला माहित आहे. युक्रेनचं युद्ध लागलं, पुतीनमध्ये जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस आहे, तो इतका घमंडी आहे तर विचार सुद्धा करू शकत नाही. मोदीजींनी पुतीनला डायरेक्ट फोन लावला आणि सांगितलं युक्रेनचं युद्ध 24 तास थांबलं पाहिजे आणि आमच्या भारतातले जे काही विद्यार्थी निघतील त्यानंतर तुम्ही युद्ध सुरू करा. आणि भारतातले जे काही मुलं शिकायला गेले होते, युद्ध थांबवलं पुतीनने. जेव्हा युद्ध थांबवलं तेव्हा जगाचं लक्ष मोदीजीकडे होतं. मोदीजी म्हणल्यानंतर एका फोनवर युद्ध थांबू शकतो. हे मोदीजी आहे. मोदीजीबद्दल खूप बोलता येईल, पण मी जास्त काही वेळ न घेता आपण आपल्याला अशा नेत्याच्या पाठीमागं महायुतीनं मन लावून एकदा महाराष्ट्रात 45 पार आणि देशात 400 पार खासदार द्यावेत अशी या ठिकाणी मी विनंती करतो. आपण परत एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, Jai Maharashtra.